श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर हिंदू धर्मातील रंगाचा प्रमुख सण होळी देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि होळीच्या एक दिवस आधी होलिका दहन केली जाते. या वर्षी म्हणजे यंदा 24 मार्च 2024 रविवारी होळी साजरी होणार आहे. तर तुम्हाला माहीत आहे का की काही वस्तू होळीच्या दिवशी किंवा होळीच्या आधी घरामध्ये नक्कीच खरेदी केल्या जातात. होळीच्या दिवशी किंवा त्याआधी असे काहीतरी खरेदी केले जाते अशी एक समजूत आहे. त्यामुळे जीवनात आनंद टिकून राहतो आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासाला आपल्याला सामोरे जावे लागत नाही. आपल्या मनातील इच्छा आकांक्षा या पूर्ण होतात. घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहत असते. म्हणून होळीच्या अगोदर आपल्याला किंवा होळीच्या दिवशी आपण ह्या ज्या काही वस्तू आहेत त्यातील तुम्ही एक जरी वस्तू आणली तरी देखील तुमच्या घरी माता लक्ष्मीचं आगमन हे कायमस्वरूपी स्थिर राहील. तसेच श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून आपल्याला होळीच्या दिवशी किंवा होळी येण्या अगोदर आपल्याला ह्या ज्या 5 वस्तू आहेत त्यातील तुम्ही कोणतीही जी एक वस्तू आहे तर ती अवश्य आपल्या घरामध्ये आणायची आहे. तर बघा, हिंदू कॅलेंडरनुसार होलिका दहन हे प्रदोष काळात फाल्गुन पौर्णिमेच्या तारखेला केले जाते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र कृष्ण प्रतिपदा तिथीला रंगाने होळी खेळली जाते. म्हणजे हिंदू धर्मात होळी या सणाला विशेष असे महत्त्व आहे. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दरवर्षी होळी हा सण साजरा केला जातो. होळीच्या दिवशी काही उपायही केले जातात. असे केल्याने देवी लक्ष्मी नेहमी घरात वास करते आणि जीवनामध्ये आपल्या सुख समृद्धीही येत असते. म्हणूनच आपल्याला ह्या होळीच्या दिवशी किंवा होळी येण्या अगोदर आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत, 5 वस्तू आहेत, तर त्या आपल्याला अवश्य आणायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला जमेल तर तुम्ही 5 वस्तूंपैकी कोणतीही एक जरी वस्तू आणली तरी देखील चालेल. तर बघा, तुम्ही पाहिले असेल की अनेकदा असे होते की खूप आपण प्रयत्न करूनही आयुष्यात यश आपल्याला मिळत नाही किंवा घरात समृद्धी येत नाही. तुमच्या घरात वास्तुदोष असू शकतो. हे टाळण्यासाठी तुमच्या घरी सुंदर वंदनवर किंवा तोरण आणा आणि घराच्या मुख्य दरवाजावर लावा. त्यामुळे घरातील वास्तुदोष तर दूर होतोच, शिवाय ते खूप सुंदर दिसत असतो. किंवा तुम्ही कवड्यांचं तोरण हे देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही कवड्यांचं तोरण देखील अवश्य लावा. यामुळे देखील माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद तिचे तुम्हाला प्राप्त होतील.
तसेच घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला फिश टँक ठेवा, कारण ते कुबेराचे स्थान मानले जाते. त्यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. घरात संपत्ती आणण्याचा हा एक निश्चित मार्ग मानला जातो. होळीच्या आधी तुमच्या घरी बांबूचे रोप नक्की आणा. बांबूच्या रोपामुळे घरात सौभाग्य येते. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहत असते. तुम्ही पाहिले असेल की लोक अनेकदा आर्थिक अडचणीत असतात, त्यामुळे होळीच्या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून घरी आणा. म्हणजे एक जरी तुम्ही चांदीचं नाणं आणला तरी देखील चालेल. होळीच्या दिवशी असं केल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतात. हे चांदीचे नाणे लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून त्यावर हळद लावून तिजोरीमध्ये ठेवा. म्हणजे ते आणल्यानंतर त्याची अगोदर विधिवत पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करून आणि मग तुम्हाला महालक्ष्मी मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे ओम श्री महालक्ष्मी नमो हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि मग तो तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे लाल कपड्यामध्ये ठेवायचा आहे आणि तो तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. बघा, कासव म्हणजे धातूचा कासव देखील आपण आणू शकतो. म्हणजे हिंदू धर्मात कासव हा अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. अशा स्थितीत होळीच्या दिवशी धातूचे कासव खरेदी करून घरी आणणे शुभ मानले जाते. यामध्ये कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र अवश्य लिहिलेले असावे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला जो कासव आणायचा आहे की त्याच्या पाठीवरती श्रीयंत्र की आणि कुबेर यंत्र लिहिलेले असावे, हे तुम्ही लक्षात अवश्य ठेवा. घरातील पूजेच्या ठिकाणी कासव बसवणे चांगले. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात कायमचा लक्ष्मीचा वास राहील. म्हणजे कासव आणल्यानंतर त्याचा देखील तुम्हाला अगोदर अभिषेक करून घ्यायचा आहे आणि मग त्याची विधिवत पूजा करून तुम्हाला तो तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. होळीच्या दिवशी तुम्हाला ठेवायचा आहे. कारण बघा, प्रत्येकाला आपल्या घरात पैसा असावा असं वाटतं. त्यासाठी आपण होळीच्या आधी ज्या काही वस्तू आहेत तुम्हाला जमेल ती वस्तू तुम्ही अवश्य आणायची आहे. तर अजून आपण पाहिलं तर महालक्ष्मी यंत्र किंवा लक्ष्मी कुबेर यंत्र या दोन्हीपैकी देखील तुम्ही हे आणू शकता आणि याची देखील तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. यामुळे पैशाबाबत ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या देखील तुमच्या दूर होतील आणि लक्ष्मी माता ही तुमच्या घरामध्ये कायम स्थिर राहील. तसेच बघा, होळी ही 5 दिवसाची असते, म्हणून आपल्याला 5 दिवस पिंपळाची 5 पाने आणायची आहेत. म्हणजे रोज तुम्हाला एक पान आणायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ओलं करायचं आहे आणि त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे आणि ते पान तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचे आहे. परत दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसरं पान आणायचं आहे, त्याच्यावरती तुमची इच्छा लिहायची आहे आणि ते देवघरामध्ये ठेवायचे. अशा प्रकारे तुम्हाला 5 पानं आणायची आहेत आणि शेवटची जी होळी असते तर या होळीमध्ये ही सर्व पाने आहेत तर ती तुम्हाला अर्पण करायची आहेत. होळीमध्ये ती तुम्हाला टाकायची आहे. अर्पण केल्यानंतर आपल्या मनात जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला बोलायची आहे की माझ्या मनातल्या सर्व इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या. ज्या तुमच्या इच्छा असतील तर त्या तुम्हाला पूर्ण श्रद्धेने पूर्ण मनापासून बोलायच्या आहेत. तर बघा, काही दिवसामध्ये तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या होलिका माता या तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील. बघा, तुळस तर तुमच्याकडे जर तुळस असेल आणि ती सुकलेली असेल तर तुम्हाला नवीन तुळस लावायची असेल तर तुम्ही तुळस देखील लावायची आहे. तुम्हाला होळीच्या आदल्या दिवशीच लावायची आहे. म्हणजे बघा, बऱ्याचदा असे होते की आपण सतत तुळस लावतो पण काही ना काही कारणाने ती जळते किंवा व्यवस्थित फुटत नाही. जर तुम्हाला तुळस आणायची असेल तर तुम्ही होळीच्या दिवशी नक्की आणा किंवा आदल्या दिवशी तुम्ही तुळस आणायची आहे आणि ती होळीच्या दिवशी लावली तरी काही हरकत नाही, कारण तुळशीमध्ये दिव्य शक्ती असते आणि या तुळशीमध्ये नकारात्मक शक्ती घरापासून दूर ठेवण्याचे काम करत असते. होळीच्या दिवशी अवश्य तुम्ही तुळस एक लावा. यामुळे श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल व तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. तसेच बघा, तुम्हाला होळीच्या दिवशी एक चांदीचा शिक्का म्हणजे तो असा आणायचा आहे की त्याच्यावर माता लक्ष्मी आणि श्री गणेशाचं चित्र असलेला चांदीचा एक शिक्का तो देखील तुम्ही आणू शकता आणि त्याची देखील विधिवत तुम्हाला पूजा करून होळीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी तो शिक्का आहे तर तो लाल कापडामध्ये ठेवून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा. यामुळे श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा देखील तुमच्यावर कृपा होईल. तुमची जी काही पैशाची चणचण तुम्हाला नेहमी भासत असते किंवा आर्थिक अडचणी ज्या येत होत्या तर त्या देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे. म्हणून तुम्हाला होळीच्या दिवशी हा चांदीचा शिक्का तो देखील तुम्हाला अवश्य आणायचा आहे. म्हणजे बघा, मी तुम्हाला याच्यामध्ये जे उपाय सांगितलेले आहेत तर त्याच्यातील तुम्हाला जो जमेल तो उपाय तुम्ही करायचा आहे. म्हणजे जी वस्तू तुम्हाला आणणे शक्य होईल तर ती तुम्हाला आणायची आहे आणि तिची विधिवत तुम्हाला पूजा करून तुम्हाला होळीच्या दिवशी देवघरामध्ये ठेवायची आहे. तसेच बघा, आपण आपल्या मुख्य दरवाजा असतो तिथे देखील तुम्ही लक्ष्मीची पावले जर लावलेली नसतील तर तुम्ही होळीच्या दिवशी अवश्य लक्ष्मीची पावले देखील चिटकवायची आहेत आणि त्याची देखील आपण रोजच्या रोज पूजा करायची आहे. तसेच बघा, मोरपंख तर होळीच्या आदल्या दिवशी हे मोरपंख तुम्हाला आणून आपण हे मोरपंख आपल्या घरात ठेवायचे आहेत आणि होळीच्या दिवशी आपण हे मोरपंख होळीवरून 7 वेळा फिरून आपण ते आपल्या घरात अगदी कुठेही ठेवून द्यायचं आहे. जर एकापेक्षा जास्त मोरपंख असतील तर एक एक करून ते आपण आपल्या घरातील प्रत्येक खोलीमध्ये आपण ठेवू शकता. यामुळे आपल्या घरातील काही भांडणे असतील, वादविवाद असतील तर ते सर्व मिटून आणि कुटुंबातील व्यक्तीमधील प्रेम वाढेल. हे वरील वस्तू ह्या सर्व होळीच्या आधी आपल्याला आणायच्या आहेत आणि होळीच्या दिवशी त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तसेच बघा, होळी ज्यावेळेस आपण होळी दहन करतो त्यावेळेस काय करायचं आहे की होळीमध्ये जी राख असते तर ती राख थोडी थंड झाल्यावरती ती आपण आपल्या घरी आणायची आहे आणि आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांना म्हणजे घरामध्ये जी राख आहे तर ती आपल्याला थोडीशी शिडकाव तिचा करायचा आहे. त्यातील थोडीशी राख आहे तर ती आपण एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून ती आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ती लावून ठेवायची आहे. यामुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतो. तसेच घरात लक्ष्मीचा प्रवेश कायम राहतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण होळीच्या दिवशी आंब्याचं किंवा अशोकाच्या पानाचं देखील तोरण लावायचं आहे. कुटुंबातील सदस्य सुरक्षित राहतात. घरातील सदस्यांना कोणाच्याही वाईट नजरेचा त्रास होत नाही आणि घरात देवी लक्ष्मीचा वास हा कायमस्वरूपी स्थिर राहतो. आणि लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी घरामध्ये स्थिर राहिला तर आपल्याला ज्या काही पैशाच्या संदर्भात ज्या काही अडचणी समस्या येत आहेत तर त्या दूर होतील आणि आपल्या घराची भरभराट होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला होळीच्या दिवशीच आणायच्या आहेत आणि त्याची विधिवत पूजा करायची आहे. त्यातील तुम्ही एक जरी वस्तू आणून तिची विधिवत पूजा केली तरी देखील तुमच्या घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.